माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली.
याची मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. याची मैना.
सतेज कांती गडीव पुतळी सोन्याची, नव्या नवतीची काडी धावण्याची, रेखीव भुवया.
Mazi maina gavakde rahili या गीताचा अर्थ तुम्हाला माहिती आहे का? तर नसेल तर व्हिडिओ तुमच्यासाठीच. लोकशाहीर साहित्यरत्न annabhau sathe यांच्या लेखणीतून तयार झालेली ही छकडी, होय ही छकडीच. छकडी म्हणजे तमाशामध्ये गायला जाणारं गीत. ही रचना annabhau sathe यांनी 1960 म्हणजे महाराष्ट्राची स्थापना झाल्यानंतरच केली असावी असा संदर्भ आणि स्पष्टीकरणाच्या पूर्ण वाचल्यानंतर आणि ऐकल्यानंतर कळून येते. यात मोठा राजकीय, भौगोलिक, सामाजिक, सांस्कृतिक आणि आर्थिक विषयावर भाष्य करणारा हे गीत आहे. मैना हा शब्द जरी आपल्याला वेगळा वाटला असला तरी मैना या शब्दाचा थेट अर्थ महाराष्ट्राच्या संयुक्त चळवळीशी संबंधित आहे. कारण महाराष्ट्र आणि गुजरात स्वतंत्र राज्य घोषित होण्याआधी ही दोन्ही राज्य बॉम्बे स्टेट म्हणून या नावाने ओळखली जात होती. भाषा या आधारावर या दोन्ही राज्यांची निर्मिती झाली. परंतु याची निर्मिती होत असताना अनेक हुतात्म्यांनी आपली आहुती दिली, कारण त्या काळच्या सरकारला ते मान्य नव्हते. म्हणूनच महाराष्ट्र स्वतंत्र व्हावा याची चळवळ 1957पासून चालू झाली आणि अखेर 1960, 1 मे 1960 रोजी संयुक्त महाराष्ट्र स्थापन झाला. तर स्थापन झाला, पण त्यात निपाणी, कारवार सामील झाली नाही. त्यामुळे शाहिरांना ते आवडलं नाही आणि त्यांच्या ते मनाला लागलं. म्हणून त्यांनी या गीतातून ती तळमळ व्यक्त करून दाखवली. म्हणूनच मैना या शब्दाशी अर्थ हा निपाणी, कारवार, डांग, बेळगाव या गावांना उद्देशून म्हटलं गेलेलं आहे. पण ही गावं तशीच मागे राहून गेली. म्हणूनच अण्णाभाऊंनी ही छकडी लिहिली होती. या छकडीत त्यांनी पूर्ण संघर्ष दाखवला. मुंबई.
महाराष्ट्रानं गुढी उभारली विजयाची, महाराष्ट्रानं गुढी उभारली विजयाची, दाखवली रीत पाठ भिंतीला लावून लढायची. परी तगमग थांबली नाही माझी अंतरीची, गावाकडं मैना माझी भेट नाही तिची. तीच गत झाली आहे अखंडित महाराष्ट्राची, तीच गत झाली आहे अखंडित महाराष्ट्राची. बेळगाव, कारवार, डांग, उंबरगाववर मालकी तुझ्याची. दोन खंडणीची कमाल दंडेलीची, चीडबेकीची गरज एकीची. म्हणून विनवणी आहे या महाराष्ट्राला शाहिरांची, आता वळू नका,
छकडीत त्यांनी पूर्ण संघर्ष दाखवला. मुंबईचं वर्णन आणि त्यांची राहिलेली अधुरी भेट म्हणजे कारवार आणि बेळगाव या गावांविषयीची असलेली तगमग या गीतातून त्यांनी बोलून दाखवले. तर तुम्हाला कळलं का या गाण्याचा अर्थ? तर नक्की सांगा, कमेंट करा आणि जय शिवराय, जय लहुजी, जय भीम, जय महाराष्ट्र.